कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटाला धक्का बसलाय. कल्याणचे जिल्हाप्रमुख साईनाथ हे थोड्याच वेळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर त्यांचा हा पक्ष प्रवेश होणार आहे. साईनाथ तरे हे तीन वेळा केडीएमसीवर नगरसेवक राहिलेले आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तरेंनी शिंदेच्या पक्षाला रामराम ठोकला, त्यामुळे शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. कृष्णात, साईनाथ तरे थोड्याच वेळामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये प्रवेश करणारे शिंदे गटामधून, हा किती मोठा धक्का म्हणता येईल शिंदे गटासाठी? कृष्णात, साईनाथ तरे आज प्रवेश करतायत उद्धव ठाकरे गटामध्ये, शिंदे गटातून येतात, काय नेमकं किती मोठा हा धक्का असेल शिंदे गटासाठी?
हा नक्कीच एक मोठा धक्का मानला जातोय, कारण आतापर्यंत ठाकरे गटातून शिंदे गटात जाणाऱ्यांची संख्या ही जास्त होती आणि अलीकडे काळापर्यंत mumbai असू दे किंवा mumbai उपनगरातील जी शहर आहेत तिथून देखील ठाकरे गटाकडून शिंदे गटात जाणारे नेते जास्त होते. परंतु आज मात्र पाहायला मिळतंय की विधानसभा निवडणुका जवळ जशा जवळ येत आहेत तसतसे शिंदे गटातून देखील काही नेते हे ठाकरे गटात येताना दिसून येत आहेत, कारण विधानसभा निवडणुका आहेत, संधी त्या ठिकाणी जास्त असू शकते. महाविकास आघाडीला असलेलं पोषक वातावरण पाहता, लोकसभेमध्ये मिळालेलं यश पाहता अनेक नेते अशा प्रकारे विचार करताना दिसून येतात आणि त्यामुळेच कल्याणचे जिल्हा प्रमुख साईनाथ तरे हे आज थोड्याच वेळामध्ये शिवसेना शिंदे गटातून ठाकरे गटामध्ये प्रवेश करतायत. कल्याणमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं एक ताकद वाढवण्यासाठी हा पक्षप्रवेश जो आहे तो नक्कीच बळ देणारा असेल.
हम्म हम्म ठीक. कृष्णात, धन्यवाद दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four taas.